पण तिथे बांधलं, मुलींनी बांधलं. मुली ऍक्च्युली तिथे मस्जिदमध्ये आजपर्यंत एक पण महिला, मुस्लिम महिला पण जात नाही. तुम्ही आमच्या हिंदू मुलींना घेऊन गेले हो. त्याला वाटलं की नाही, आपल्या धर्मापेक्षा हा धर्म थोडा वेगळा वाटतो, त्याचं मन डायव्हर्ट झालं, तर काय करायला लागलं?
तुम्ही पहिले अपॉइंटमेंट घेतली.
किती मिनिटं येणार? किती मिनिटं येणार?
बाकीचं कसं फीचं पैसे
ज्या मुलांना नेलं होतं ते
बोलतो मी.
ये.
हात खाली कर. इथं शूटिंग करतो मध्ये जा.
मैडम, देखिए, कैसा है कि इनका कहना है कुछ कल परसों स्काउट गाइड का स्काउट गाइड का ना.
सर, पहिले इंट्रोड्यूस.
तेवढं नाव.
ठीक आहे.
ओके. आणि नंतर हे आमच्या शाळेच्या मॅनेजर सिस्टर ॲग्नेस आणि मी sir Amol, scout guide incharge.
जानना है कि भाई, ये जो विजिट निकाला, इसके लिए गवर्नमेंट का कोई सर्कुलर आपको मिला था क्या? एक मिनट, हम अगर मिला होगा तो वो दिखाया जाए. वो आपने उसके लिए एजुकेशन ऑफिसर से परमिशन ली थी क्या बाहर जाने के लिए? वो भी अगर ली होंगी तो वो भी हमें बताया जाए. और ये क्यों निकाला गया, इसके पीछे का उद्देश्य क्या था, वो भी हमको बताया जाए.
जय श्रीराम.
बैठो.
जय श्रीराम.
तर इयत्ता नववी मध्ये, म्हणजे हे आपल्या इथे इयत्ता आठवी, नववी, दहावी असं स्काउट गाईड विषय असतो. त्यामध्ये इयत्ता नववी करता पण स्काउट हा विषय असतो. आणि स्काउट आणि गाईड याची जी मूळ संकल्पना आहे, त्या मूळ संकल्पनेमध्ये नऊ सप्टेंबरला एक सद्भावना दिवस असतो. तो जो सद्भावना दिवस असतो, त्या अंतर्गतमध्ये आपण विविध जाती, सॉरी, विविध धर्मांच्या जी प्रार्थना असते ती प्रार्थना सभा आणि विविध धर्मांबद्दलची माहिती आपण गोळा करतो. अ, तसं हे आपलं या ठिकाणी स्काउट गाईडचं प- पुस्तक आहे. हे द्वितीय सत्र नोट डाऊन आहेत या ठिकाणी. हे स्काउट गाईडचं पुस्तक आहे. तर त्या अंतर्गतमध्ये एक उपक्रम असतो. मी या ठिकाणी थोडं नोट डाऊन तुम्हाला करून दाखवेल. अ, पुस्तकात गव्हर्नमेंटकडून आलेलं आहे हे पुस्तक, भारत भारत ना नॅशनलचं तिथं आहे. जवळच्या ऐतिहासिक, सामाजिक, धार्मिक ठिकाणांच्या तुमच्या संघास सहलीस घेऊन जा व त्या ठिकाणाचे महत्व समजावून सांगा, असं त्या अंतर्गत एक हा छोटासा विषय होता. त्या विषयाला अनुसरून मग आम्ही जी शाळेची वेळ आहे, अं, जी शाळेची जी वेळ आहे, शाळेची वेळ आहे आठ ते दीड, तर मग त्या शाळेच्या वेळेतच आम्ही मुलांना नेण्याचा प्रयत्न केला. शॉर्ट पिरियड होता आणि चारही ठिकाणं आम्हाला कव्हर करायची होती. त्यामुळे आम्ही जसं नियोजन होत गेलं तसं आम्ही या चारही ठिकाणी गेलो. अं, थोडी सविस्तर माहिती त्या ठिकाणी तुम्हाला देऊ इच्छितो मी. सर्वप्रथम आम्ही इथून निघालो, म्हणजे अं, चर्चकडे गेलो. चर्चमध्ये गेल्यानंतर या भेटीचा, हे जे चारही ठिकाणं आहेत, मंदिर, मस्जिद, चर्च आणि गुरुद्वारा, इथल्या, मी शब्द जो वापरतोय कृपया सर्वांनी लक्ष द्यावे, वास्तुशिल्पाचं वैशिष्ट्य जे आहे ते विद्यार्थ्यांना आम्हाला समजून सांगायचं होतं. तुम्ही विद्यार्थ्यांना विचारू शकता की त्यांनी तिथल्या वास्तुशिल्पाचं वैशिष्ट्य निरीक्षण केलं. दुसरी गोष्ट, त्या धर्मांमध्ये जे काही आपले चारही धर्म आहेत, त्या चारही धर्मांचे जेव्हा त्यांना ती थोडीशी थोडक्यात, कारण फक्त दहा ते पंधरा मिनिटाचीच माहिती मिळाली, त्या पंधरा मिनिटात त्यांना हे कळालं की प्रत्येक धर्माची एकच शिकवण आहे, ती म्हणजे माणसाने माणसासारखे वागावं. कुठल्याही धर्मामध्ये इतर धर्माचा द्वेष केलेला नाही. मी आणखी एक गोष्ट या ठिकाणी नोट डाऊन तुम्हाला करू इच्छितो. कुठल्याच ठिकाणी त्यांना त्या त्या धर्मांची जी तुम्हाला जी जशी काय ऐकून माहिती आली असेल त्या पद्धतीचं तसं तिथं काही करण्यात आलेलं नाही. आणि अं, त्याकरता चारही आपले जे अं, धर्म जे संस्थे होते ना, त्यांना आम्ही पहिले ऑलरेडी कल्पना दिलेली होती, कारण हे एका दिवसाचं नाही, पंधरा दिवसाच्या आधीची कल्पना होती. त्यांच्याकडून आम्ही ओसी घेतलेली होती. त्या चारही जे आहेत आपले धर्म इथे ते दिलेले होते.
दावा क्रमांक घ्या.
ठीक आहे आहे ना, हे तुम्हाला डिटेल देतो मी, पूर्ण डिटेल देतो काय आहे. तर नका होऊ फक्त एका जणाने कोणीतरी घ्या. मी त्यांच्याकडे सगळी माहिती, ते आमचे पालक पण आहेत आणि त्यांच्याकडे देईल.
एक जणांना माहिती द्या.
हे आवक क्रमांक जावक क्रमांक आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हा उद्देश जो होता हा भारतीय ऐक्य, भारतीय एकात्मता टिकवणं त्यासाठी होता. यामध्ये वेगळा अजेंडा असा काही नव्हता सर. आणि मुळात एक आणखी एक गोष्ट मी नोट करून देतो सर तुम्हाला, त्या ठिकाणी विविध धार्मिक असं काहीही नव्हतं. तुम्ही जर विचार करा सर, साठ मुलांना घेऊन जाणं, बरोबर, गाडीत बसवणं, तिथे उतरणं, पायातली बुटा चपलं काढणं, माहिती देणं आणि परत येणं, तुम्हाला काय वाटतं की किती वेळ मिळाला असेल त्या मुलांना? प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी अर्धा पाऊण तास जो काही असेल त्याच्यातले सर दहा पंधरा मिनिटं तर साठ मुलं बुटं काढतायत, मोजे काढतायत. त्याच्यानंतर सर आपण जर त्या ठिकाणी जातो, ट्रस्टींचं स्वागत, ठीक आहे, आणि त्यांनी केलेलं आमचं स्वागत, यामध्ये वेळ गेला आणि हार्डली दहा ते पंधरा मिनिटं त्या मुलांना माहिती मिळाली. कारण शाळा सुटायच्या आत त्या मुलांना इथं आणणं आवश्यक होतं, कारण कोणाची व्हॅन असते, कोणी बसने जातं, कोणी व्हॅन जातं, कोणी बसने जातं, कोणाचे आई वडील, काहींचे क्लासेस वगैरे सुद्धा असतात, कोचिंग क्लासेस. त्यामुळे ते भान ठेवून आमची जी आठ ते दीड यामध्ये होतं. सकाळचा परिपाठ करून आम्हाला जावं लागतं, हजेरी दिली, कारण सगळा वर्ग तर नव्हता, चारशे पन्नास विद्यार्थी सर त्या वर्गात म्हणजे त्या येते, त्यातील फक्त निवडक ती त्या ठिकाणी गेली होती. तर मला वाटतं की उद्देश जो आहे शाळेचा किंवा ती जी स्काउट गाईड ही संस्था आहे त्याचा उद्देश खूप खूप निर्मळ आहे सर, खूप निर्मळ उद्देश होता.
ठीक आहे, आता सर आपलं म्हणणं झालं, आता एक एक जण प्रश्न विचारेल.
येस सर,
उभा उभा
साहेब, आपण जे सांगितलं सर, आपण की जवळचे ऐतिहासिक, सामाजिक, धार्मिक किंवा औद्योगिक, आपण आपल्या ऐतिहासिक ठिकाण पण भुसावळ शहरामध्ये खूप आहे, त्या ठिकाणी पण आपण सहल नेऊ शकले असते किंवा या मुलांना माहिती देऊ शकले असते.
बरोबर
त्यानंतर औद्योगिक पण आहे आपल्याकडे, मोठमोठे एम I D C आहे, मोठमोठे प्रकल्प आपल्या भुसावळ शहरात दीपनगर आहे जवळ, त्या ठिकाणी पण आपण नेऊ शकले असते. आपण धार्मिक निवडा त्यातल्या त्यात आता तुम्ही मंदिरात घेऊन गेले, मस्जिदमध्ये घेऊन गेले, मस्जिदमध्ये मुलांनी हे बांधलं,
बरोबर बरोबर. हा त्याचा जो होता त्यांनी ते
हा मुलींनी स्कार्फ बांधला. आजपर्यंत सांगा मुस्लिम महिला मस्जिदमध्ये गेलेली आहे का?
तर या सर हो सर, याच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मस्जिदमध्ये नमाज पढण्यासाठी कुठलीही स्त्री जात नाही.
येस किंवा नो सांगा मला, गेली आहे का?
मी शब्द मी पुन्हा एकदा देतो, मस्जिदमध्ये नमाज पढण्या ऐका ना सर, मी फक्त दीपक सरांशी बोलतो.
अहो आम्हाला काही घेणं नाही त्याचं. बोलले बोलले बोल त्यांना बोल द्या.
बोला.
मस्जिदमध्ये नमाज पढण्यासाठी कुठलीही स्त्री जात नाही. आपण तिथल्या ट्रस्टींची परवानगी घेतली ती आम्हाला फक्त वास्तुशिल्पाची माहिती घेण्याकरता फक्त प्रवेश देण्यात यावा आणि तो प्रवेश तेवढ्या पुरताच होता.
पत्र द्या, परवानगी. दोन दोन मिनिटं.
ते फक्त बसले होते चटीवर, फक्त बसले होते.
त्यांनी माहिती सांगितली तिथे
तिथली रेकॉर्डिंग द्या आम्हाला.
बरोबर,
एखाद्या विद्यार्थ्याचं मन काढ हे झालं
माहिती तर नाही, रेकॉर्डिंग तर नाही, फोटो आहे.
की नाही, एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की नाही आपल्या धर्मापेक्षा हा धर्म थोडा वेगळा वाटतो, त्याचं मन डायव्हर्ट झालं तर काय करायला लागतं?
भाऊ बोलले की तुम्ही बोला.
सर, हा जो हा जो
एक एक
आपण तिथे बांधलं, मुलींनी बांधलं, मुली ऍक्च्युली तिथे मस्जिदमध्ये आजपर्यंत एक पण महिला, मुस्लिम महिला पण जात नाही. तुम्ही आमच्या हिंदू मुलींना घेऊन गेले हो.
हा, आता सर या
दुसरा विषय, तुम्ही म- मंदिरात घेऊन गेले, मंदिरात कुठल्या आमच्या पुजाऱ्याचं पत्र आहे दाखवलं?
सर, ज्या मंदिरात नेलं ना, नागरिकांनी-
अहो, नागराणी, अहो, नागराणी तिथे मार्गदर्शन करणारा कोण आहे का तिथे?
अजय भाऊ.
ब्राह्मण आहे का, पुजारी आहे का? जसं मस्जिदमध्ये मौलांनी मार्गदर्शन केलं तसं आमच्या मंदिरामध्ये कोणी का? तुम्ही स्वामी समर्थ केंद्रात आले असते, स्वामीनारायण मोठं मंदिर आहे, बालाजी मंदिर आहे,
राम मंदिर आहे.
ऐतिहासिक राम मंदिर आहे.
ऐतिहासिक मंदिर आहे.
अरे, आपण पहिलेच बोलले होते.
त्या ठिकाणी तुम्ही नेऊ शकले असते. तुम्ही अशा ठिकाणी नेलं नाही. तिथे मस्जिदमध्ये गेलं, त्यांनी अर्धा पाऊण घंटा त्या लोकांनी त्यांना माइंड वॉश केला त्यांचा. याचं कारण काय, उद्देश काय त्याचा? तुम्ही मंदिरात जसं तिथे मस्जिदमध्ये बांधलं तर मंदिरामध्ये टिक्के लावले का मुलांना मुलींना?
सर, आणि आजपर्यंत या घटना घडल्या नाहीये.
सर, एक मिनिट, मला हे विचारायचं एक मिनिट, मला हे विचारायचं आहे.
टिक्के लावले का?
जेव्हापासून दीडशे वर्ष शाळेला झालेत निर्माण होऊन, आजपर्यंत ही घटना या शाळेकडनं झाली नाहीये. ही घटना आत्ताच का घडावी? जेव्हा देशात वातावरण चांगलं नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. ठीक आहे, तुम्ही वास्तुकला म्हणताय ना, वास्तुकलेचं जे लिहिलेलं असतं तुम्ही ते लिहूनही माहिती देऊ शकता ना. बाहेरून जे आहे तुम्ही चित्रांच्या माध्यमातून जाऊन सांगू शकतात. जरूर नाही सगळेच लोक जे धार्मिक स्थळं आहेत, जे पण आहेत, सगळे जण जाऊन तिथे माहिती देऊ शकत नाही. माहिती पुस्तक मिळतं, त्या माहिती पुस्तकामधनं आपल्याला तिथली वास्तुकला कशी आहे, तिथलं मटेरियल कुठलं यूज केलं गेलेलं आहे, ही माहिती आपल्याला बसूनही मिळते. आणि या
बोल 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 बोला भूषण. एक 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 जण बोला.
तुम्ही जे बोलले दादा की बुवा धार्मिक सलोखा आणि या गोष्टीसाठी आम्ही म्हणून घेऊन गेले, तर त्या मुलांना घेऊन गेले, त्यांच्यामध्ये तुम्हाला अशी काय कट्टरता दिसली की बुवा त्यांना धार्मिक सलोखा करायला आहे का? ते इथे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन करत होते?
नाही, हा मुद्दा चुकीचा आहे.
मेजॉरिटी संख्या तुमच्या शाळेमध्ये पंच्याण्णव टक्के हिंदू लोक पहिल्या दिवसापासून. ख्रिश्चन मिशनरी शाळा आहे, वर्षानुवर्ष चालवत आहे, पैसे कमवत आहे, ढापताय, आणि आता तुम्ही आमच्या मुलांना म्हणताय की बाबा धार्मिक सलोखा म्हणून तुम्ही त्यांना मस्जिदमध्ये पण घेऊन जा, चर्चमध्ये पण घेऊन जा.
म्हणजे या-
मेजॉरिटी मेजॉरिटी इतर धर्माच्या असलेल्या लोकांना तुम्ही आमच्या मंदिरात नेसाल का? चला, मेजॉरिटी तुमच्या केरळामध्ये केरळामध्ये शाळेत घेऊन जाऊन दाखवा.
मॅडम, खाली बसा, दोन मिनिटं खाली बसा फक्त.
Scout and guide.
पंधरा वर्षापासून सर्व्हिस करते. सर, जसं सरांनी सांगितलं, सद्भावना दिन.
बोला बोला.
हा जो उपक्रम होता सर, आमचा त्यामागचा एकच उद्देश होता की सर्व धर्म समभाव, की अ, सर्व धर्मातले पंथातले विद्यार्थी आम्ही अ, आज आमच्या या शाळे ठिकाणी त्यांना घडवण्याचा प्रयत्न करतो. सर, अ, मला असं वाटतं की आपल्याला आपल्या काही भावना दुखवल्या त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते.
नाही, मी सुद्धा
तुमचा परिचय, तुमचा परिचय.
मी
एक मिनिट, एक मिनिट सर.
अमोल सर, मॅडमचा परिचय ऐकून घ्या.
प्रत्येक प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात.
हो, हो, मान्य.
एक बाजू नाही नाही मॅम, प्लीज मला बोलू द्या.
तुमचा परिचय द्या मॅडम.
माझा माझं नाव मी प्रणाली देवरे.
सगळ्यांना.
अ, सर, मेन मुद्दा एकच आहे की सद्भावना रॅली हा उपक्रम भारत स्काउट गाईड तर्फे
यापूर्वी किती वेळा
मॅडम, फक्त एकाच
दोन्ही माफी नाही पाहिजे आम्हाला शाळेकडनं.
लेखी लेखी पाहिजे.
हो, हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, हे हे सौर मुली जाऊन आमच्या मंदिरात टिक्का लावून हनुमान चालीसा करून दाखवा, धार्मिक सलोखा करून घेऊ आपण, नाही तर या सरांनी तो विषय करून टाकावा. हा, धार्मिक सलोखा उद्याच्या दिवशी प्रिपेअर करा. आम्ही
श्यामभाऊ, चर्च मध्ये जास्त वेळ होते, मस्जिद मध्ये जास्त वेळ होते, मंदिरात पाय अजय भाऊच्या पाच मिनिटं गुरुद्वारात जेवले, तिथून मस्जिद मध्ये, चर्च मध्ये जास्त वेळ घातलेला आहे.
दहा मिनिटं फक्त.
यांनी त्याचं म्हणणं काय?
आपल्या आवाजात ते सर्व लोक आवाज करताय, आपल्याला खराब होतोय.
मी खरंच सांगतो, निव्वळ मनाने सांगतो सर, या कार्यक्रमाचा उद्देश दुसरा काहीच नव्हता. हे तुम्हाला वाटतं की हे पहिल्यांदा घडले, कारण सर कुठल्या गोष्टीची सुरुवात पहिल्यांदा होत असते. माझं कदाचित टायमिंग चुकला असेल, मी काय बा- वातावरणाचं काय, कारण सर कसं इथं जो विद्यार्थी येतो ना, आम्ही त्याच्याकडे तो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं कोणत्या दृष्टिकोनातून बघत नाही.
नाही, चांगली गोष्ट आहे ना, मग त्यांनाच तुम्ही
हा, चला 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 चला, बोला बोला.
शैक्षणिक अभ्यासक्रमातला तो भाग असतो, स्कॉपमध्ये या ठिकाणच्या नोंदी असतात, त्याप्रमाणे आपण ते केलेलं असेल. तरी माझ्याकडून काही चुका घडली असेल, तुम्हाला असं वाटत असेल तर मी खरंच मी सर्वांचं माफी मागतो सर. सर्वांचा हात जोडून मी या ठिकाणी तुम्ही माझी व्हिडिओ रेकॉर्डिंग करा सर, मी सर्वांचा हात जोडून माफी मागतो. प्रामाणिकपणे सांगतो, माझा दुसरा काहीही उद्देश नव्हता. यामध्ये सर्व जाती धर्माची मुलं होते सर. पण काय आता सर, माझ्याकडून असं दुसरं माझ्या मनात सुद्धा डोक्यात नाही की मी काहीतरी अशा उद्देशाने तिथे चाललोय. एक छोटासा उपक्रम करण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिकपणे प्रयत्न केला सर मी. त्यात माझं काही चुकत असेल तर मी सर्वांची माफी मागतो.
माननीय पी एस I साहेब, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. माननीय शिक्षक शिक्षणाधिकारी वायफळ सरांनी काल सांगितलं की यांनी परवानगी घेतलेली नव्हती.
संपला विषय. याच्यावर कारवाई करा.
बघा, या गोष्टीविषयी- या गोष्टीविषयी तुमचं सगळं म्हणणं या हे चुकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, याच्याविषयी तुम्ही आता जेवढे जमले त्यांनी तुमचे अर्ज करायचा, मला वाटतं या अर्ज करायचा, खरं, शिक्षणाधिकारी आहे, त्यांना अर्ज द्या, त्या गोष्टी चौकशी करा, म्हणजे असं जमत कारवाई करा.
हो. हो.
ओके, हे चुकीचं असेल इथं आपल्याला वाद घालणार त्या गोष्टी तुमचं म्हणणं परवानगी घेतली नाही ना, ते
हो. नाही, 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 नाही. नाही, सर.
कायदेशीर तुम्हाला-
काय असतील यांचं मॅनेजमेंट ठरवल कोण चुकीचं आहे, कोण बरोबर आहे, ते कलेक्टर
हो, सर. हो, सर. अगदी बरोबर. बरोबर आहे, सर.
Yes, नाही.
हा?
कायदेशीर लेखी कारवाई द्या.
आपला कोणाची पर्सनल दुश्मनी नाही का कोणाचं काही नाही.
नाही, नाही.
त्यांचा काही हेतू नाही तुमचा. जे काही त्यांनी त्याचं एक्सप्रेशन दिलंय त्यात तुम्ही समाधान नाही ना, ठीक आहे. मग आपलं काम काय आता शिक्षणाधिकारी यांच्याकडे सगळ्यांचे लेखी अर्ज तुमच्या एक एकाचा द्यायचा आणि त्यात तुमच्या सह्या करायचा, काय करायचं तुम्ही ठरवा ते काय करायचं.
ओके. ओके.
हे मी तुम्हाला प्रोसेस सांगतोय.
नाही, बरोबर.
करायची नाही करायची तुम्ही ठरवा.
हो.
शांत आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता एक पण शांत ऐकलं, त्यांचं म्हणणं ऐकलं, तुमचं म्हणणं त्यांनी ऐकलं, त्या गोष्टी आता तुम्हाला मी सांगतोय बरं. तेवढ्या गोष्टी तुम्ही जा शिक्षणाधिकारी जा, तुम्हाला द्यायचं असेल तर त्यांच्याकडे द्या, ते कारवाई करतील आणि मॅनेजमेंट ठरवलं त्यांचं, चौकशी होईल त्याची गोष्टीची आणि तिथं फॉलो घेता येईल आपल्याला.
ओके. चालेल.
ओके.
मॅडम
एक रिक्वेस्ट है, ये हमको अभी सिर्फ
मी एक एक मिनिट एक मिनिट आता क्लिअर सांगतो. आता आता ते अं, शिक्षणाधिकारी देतील त्यावेळेस हे त्यांचे कागदपत्र सादर करतील. काय काय.
हो, बरोबर.
आलं लक्षात? त्यात तुम्हाला माग- मागता येतील तुम्हाला डॉक्युमेंट काय काय दिले त्यांनी, काय काय आता मी एक एक जण एक जण आहे आता आता एक जण आहे.
माहिती अधिकारात पण मागता.
सिर्फ एक फोटो निकालने दीजिए हमको बस हमारे
हा, एक जण आला, एक जण एक जण हे बघा.
दीपक दांडे, दीपक.
बोला सर, बोला सर, बोला.
त्यांनी अर्ज दिला आहे सगळे पोलीस स्टेशनला.
ठीक आहे.
हा, हे सगळे डॉक्युमेंटचे काय फोटो घेतले आणि तुम्हाला सर्क्युलेट करायचे ते करतील.
हा.
ओके? हा, याच्यावर कोणी आता वाद घालू नका.
आता सरळ
बाहेर जायचं, शाळेत जायचं, शाळेत आणि आपले अं, तुमचं म्हणणं असं ते का शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी ऐकलं तुमचे ते पुढच्या प्रश्न ते पुढं कोणा असेल ते त्यांच्याकडे जा. काय असेल, हा?
ओके.
ते कारवाई करतील. ओके.
चालेल.
शांततेत बाहेर पडता. करायचं करतील ते तुम्ही तुमच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या अर्जामध्ये तसं नमूद करा की असं करण्यात येऊ नये म्हणून.
कडून आणि यांच्या प्रिन्सिपल त्यांची सस्पेंड ऑर्डर हवी आहे.
काय म्हणतोय ते
हा, आम्ही दीपक दादा, हा, दीपक दादा. महत्वाचा विषय आहे ना, इथे सर्व धर्म समारोह करता टिळा लावून आणि तलवार मागू देत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.